नमस्कार मित्रांनो, आपण आहोत सध्या राजूर गणपती तालुका भोकरदन जिल्हा जालना या ठिकाणी रविवारी भरणाऱ्या बैल बाजारामध्ये आणि अदंत खिलार वासरांची दावण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. खूप मोठी दावण आहे, साधारण तीन आणि तीन सहा आणि एक सात आठ वासरं या ठिकाणी सध्या आहेत. तर ही जी दावण आहे ही या ठिकाणी आपल्याला समोर पाहायला मिळतात. सेठ सेठजी काय नाव म्हटलं आपलं?
सिराज
सिराज सेठ दाभाडी.
दाभाडी.
मोबाईल नंबर पंच्याण्णव पंचेचाळीस तेरा पासष्ट छत्तीस.
पंच्याण्णव पंचेचाळीस तेरा पासष्ट छत्तीस.
आणि आपण सध्या आपल्याकडे खिलार जातीची दावण आहे. या जरा आमच्यासोबत पुढे पुढे. तो शेवटचा आपलाच का पलीकडचा?
हा
तो पलीकडे लास्टचा
लास्ट आपलं.
आपला तो आपलाच आहे ना?
हा हा
या सर्व बैलांच्या किमती आपण या ठिकाणी जाणून घेतोय. बर, हा किती दात दाताला क्लिअर झालाय का?
ते चार जाते.
चार दात आहे.
हा कामाला चालतोय.
कामाला सगळ्या कामाला चालू आहे.
हा कामाला चालू आहे.
आणि काय किंमत राहील त्याची?
त्याचे बावीस हजार रुपये
बावीस हजार रुपये. देणं घेणं
दिले.
काय कमी होऊ शकते?
हजार पाचशे रुपये कमी होऊ शकतो.
बस वीस हजारापर्यंत, एकवीस हजारापर्यंत मिळून जाईल.
हां एकवीसपर्यंत. हां
तर अशा प्रकारचे अजून आपल्याकडे आजच्या बाजारात समजा हे विकले तरी पण पुढे मिळू शकतील ना?
हां मिळू शकते आहे ना आपल्याकडे.
आपल्याकडे खिलार बैलांची दावण असतेच आपली, नाही?
हा कायमची दावणी.
राज राजूर बाजारामध्ये आपली कायम दावण असते. बरं, हा पुढचा किती दात आहे हो?
हे दोन दाते.
दोन दात. आणि काय सांगितले याचे?
सव्वीस हजार रुपये.
सव्वीस हजार रुपये. कामाला
कामाला गा टांग्याला चालू फक्त.
टांग्याला चालू आहे का?
हां
बरं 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 बरं. इकडे ही अठ्ठेचाळीस हजारात जोडी का?
हे देले अठ्ठेचाळीस हजार. हा विकली ते दे.
ही जोडी गेलेली आहे. अठ्ठेचाळीस हजार रुपयामध्ये ही जोडी गेलेली आहे. पूर्ण दावणीचा व्हिडिओ मी या ठिकाणी तुम्हाला दाखवतोय. अठ्ठेचाळीस हजारात जोडी विकलेली आहे. ही आपल्याकडे बाकी आहे अजून. हा किती दात?
हे बच्चे बिंदा ते. हा हां
हे बिनदात आहे. याचे काय सांगितले?
वीस हजार रुपये.
एकट्याचे वीस हजार रुपये. देणं घेणं काय होईल?
एकोणीसला.
एकोणीस हजार रुपयेपर्यंत होऊन जाईल. पुढे हा अठरा हजार, याचे पंधरा,
अठरा हजार रुपये. सोळा लाख.
एकच हजाराची गुंजाईश हो का?
हां
काही कमी जास्त आणखी?
अठरा हजार बोला तर सोळा हजार दूध टाकू म्हणा.
सोळा हजार रुपयाला. बरं, याचं
हां हे दिले सतरा हजारला.
सतरा हजाराला दिलेलं आहे, विकलेला आहे.
हां विकले ते. हां हा विकलेले आहे.
सतरा हजार रुपयामध्ये हा विकलेला आहे. बरं, पुढे हो
एकवीस हजार बोलले त्याचे.
किती?
एकवीस हजार रुपये.
एकवीस हजार रुपयाची किंमत सांगितलेली आहे. काय होईल फायनल? फायनल बच्चा आहे, कामाला चालू कोणताच नाही आहे ना?
वीसपर्यंत होईल. हा बच्चा आहे. कामाला
तर मित्रांनो ही पूर्ण वीस एकवीस बावीस तेवीस हजाराच्या आसपासची दावण आहे. आणि काय नाव म्हटलं आपलं?
सिराज
सिराज सेठ यांची दावण, दाभाडीचे प्रसिद्ध व्यापारी आहे.
दाभाडी.
तर आपल्याला या दावणीचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. त्याचप्रमाणे आपण या ठिकाणी पूर्ण लाल कंधारच्या दावणीचा सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे.
साधारण सत्तर ऐंशी हजार रुपयापर्यंत किमतीची ह्या जोडी आहेत. यांच्याशी संपर्क साधून आपण निश्चितपणे आपल्याला पाहिजे तशी बैल मिळवू शकता. या दावणीचा लाल कंधारचा व्हिडिओ पाहायचा असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तोही व्हिडिओ अपलोड केलेला आहे आणि आता यांचाही व्हिडिओ तुम्ही पाहताय. सोबतच तुम्हाला मी सांगतोय की आपण राजूर गणपती या ठिकाणी हॉस्टेल सुरू केलेलं आहे. तुम्हाला जर त्या हॉस्टेलमध्ये आपल्या विद्यार्थ्याला टाकायचं असेल तर आपण चौऱ्याण्णव झिरो पाच चौऱ्याहत्तर सत्तर चौऱ्याहत्तर या माझ्या मोबाईल नंबरवर संपर्क साधू शकता. स्पेशली नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी आपण हॉस्टेल सुरू केलेलं आहे, तर अवश्य एकदा संपर्क साधा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.